पत्रकार परिषदेचा हेतूच आपल्या सर्वांच्या समोर या ठिकाणी मी विषेद केलेला आहे. अगदीच काय थोडक्यामध्ये आपल्याला विचारायचं असेल तर आपण विचारावं अशी आपल्याला विनंती आहे.
2 दिवस प्रवेश का लांबला? कारण परवा प्रवेश होणार होता अशी एक चर्चा होती. तुमची प्रेस कॉन्फरन्सही होती परवा आणि ते नंतर रद्द झाली.
2 दिवस मी माझ्या मतदारसंघात थोडासा व्यस्त असल्यामुळे या ठिकाणी आज उमेदवार घोषित करण्यासाठी थोडासा विलंब झाला.
नाही सर, पण तुमच्याकडून ऑफिशियल मेसेज आला होता या संदर्भातला की पत्रकार परिषद
नाशिक लोकसभेची जागा आपल्याला मिळाली अशी माहिती मिळते.
यांना विचारलं की त्यांनी सांगितलं जाऊ.
आहेत ना.
सर, नाशिक लोकसभा निवडणुकीच्या बाबतीत काय आहे, किती राष्ट्रवादीला मिळाली?
एक असं आहे की नाशिक आणि काही जागांच्या बाबतीमध्ये वरिष्ठ पातळीवरती चर्चा त्या ठिकाणी सुरू आहे आणि मला असं वाटतं की नाशिक आणि इतरही मतदारसंघातील, मुंबईसह काही मतदारसंघातील हा निवडणुका या 5व्या टप्प्यामध्ये त्या ठिकाणी होणार आहे. पण तरीसुद्धा मी आज आपल्याला या ठिकाणी आश्वासित करू इच्छितो आहे की येत्या 1-2 दिवसात, कदाचित उद्या किंवा परवापर्यंत नाशिक आणि उरलेले जे काही मतदारसंघ आहेत त्या संदर्भामधले महायुतीचे उमेदवार आणि जागा वाटपाची घोषणा अधिकृतपणाने त्या ठिकाणी होईल. धन्यवाद.
सुनीलजी, इथे आधी एक नावं येत होती बेसिकली सतीश चव्हाण तुमच्या बाजूला बसलेत, विक्रम काळे बसलेले आहेत. म्हणजे काय, what was the criteria to get Archana Patil into fold? का त्यांचे इलेक्टिव्ह मेरिट एवढे हे नव्हते स्ट्रॉंग?
नाही, एक असं आहे की सतीश चव्हाण, विक्रम काळे यांची नावं सूत्रांच्या माध्यमातून आपल्यामार्फत फिरत होती.
ते सूत्र तुमच्यातलेच असतात.
हां.
एक असं आहे की विक्रम काळे विधान परिषदेवरती निर्वाचित होऊन मला असं वाटतं एकच वर्षाचा कालावधी झाला आहे. अजून 5 वर्ष त्यांची, म्हणजे जितका कालावधी आता लोकसभेला आहे किंवा विधानसभेला आहे तितका कालावधी त्यांचा शिल्लक आहे. आणि सतीशजीसुद्धा मला असं वाटतं 2-3 वर्षापूर्वी, 3 वर्षापूर्वी आहेत, त्यांची 3 वर्षे बाकी आहेत. त्यांच्याही मनामध्ये आणखीन दुसरं काय आहे, त्यामुळे त्यांच्या उमेदवाराच्या बाबतीमध्ये ज्याला गांभीर्याने अशी चर्चा नव्हती. स्वाभाविकपणाने उमेदवाराच्या संदर्भामध्ये आम्ही चर्चा करत असताना वेगवेगळी नावं नक्की त्या ठिकाणी होती. ते दोघेही त्या मतदारसंघाचं नेतृत्व, मराठवाड्याच्या 8ही जिल्ह्यांचं नेतृत्व दीर्घकाळ त्या ठिकाणी करतायत. स्वाभाविकपणाने त्यांची नावं त्या मतदारसंघामध्ये चर्चेला जात होती.
तटकरे साहेब, सातारची जागा तुम्ही भाजपसाठी उदयनराजेंना दिली, दुसरी परभणीच्या जागेवर जानकर बाहेरचे उमेदवार, आता धाराशिवच्या जागेसाठीच तुम्हाला भाजपकडनं उमेदवार आहेर करावा लागला.
नाही, एक असं आहे की आपण पाहिलं देशभरामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी पाहिलं, राज्यातही पाहिलं, अगदी महाविकास आघाडीमध्ये सुद्धा आपण अनुभवलं आहे की उमेदवारांची काही वेळेला उमेदवार हे असतात, कारण शेवटी निवडणूक येणं, निवडून येणं हा क्रायटेरियासुद्धा अनेक वेळेला त्या ठिकाणी लावावा लागत असतो.
या सर्व गोष्टीचा सारासार विचार करत आम्हाला महाराष्ट्रामध्ये 45+ या जागा कुठल्याही परिस्थितीत महायुतीला निवडून आणायचाच असल्यामुळे आम्ही काही ठिकाणी त्या संदर्भातला विचार करून विचारपूर्वक तसा निर्णय घेतलेला आहे. आता इतर जागांच्या बाबतीमध्ये आपण जे बोललेला आहात, ज्या दिवशी जागा वाटप स्पष्ट होईल त्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला किती जागा मिळाल्या, भारतीय जनता पक्ष किती जागा लढवतो आहे, शिवसेना किती जागा लढवते आणि तिथले उमेदवार कोण आहेत, त्याची एक सूची आपल्याला नक्कीच 1-2 दिवसामध्ये पाहायला मिळेल. पण आम्हाला विश्वास आहे की महायुती 45+ एवढं नक्कीच आहे. धन्यवाद.
तटकरे साहब, आज अर्चना ताई का प्रवेश हुआ है, क्या कहेंगे, किस किस तरह से कितनी उम्मीद है?
अर्चनाताई Patil राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी में आज वो शामिल यहाँ पे हो गई हैं. राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी की तरफ से हमारे नेशनल अध्यक्ष, वर्किंग प्रेसिडेंट, हमारे सब सीनियर लीडर के माध्यम से मैं उनका तहे दिल से यहाँ पे स्वागत करता हूँ. आज यहाँ पे राणा जगजीत सिंह भी हैं, अभिमन्यु पवार जी हैं, राजा भाऊ राउत जी हैं, ज्ञानराज चौगले जी हैं, हमारे वरिष्ठ नेता बसवराज Patil जो हमारे मंत्रिमंडल में साथी रह चुके हैं वो भी यहाँ पे मौजूद हैं. राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के मेरे विधानमंडल के सहयोगी सतीश चव्हाण, विक्रम जी काळे ये भी यहाँ हैं, समीर जी भुजबळ, रूपाली ताई चाकणकर. महायुति के माध्यम से राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के धाराशिव के उम्मीदवार अर्चनाताई Patil ये वहाँ पे चुनाव लड़ेंगे, ये आपके सामने मैं घोषित करता हूँ.
तो नासिक सतारा की जगह पर चर्चा कब तक खत्म होगी?
धन्यवाद.
क्या अभी भी दावा है आप लोगों का?
दावा तो हमारा है ही, वरिष्ठ स्तर पर उसके बारे में चर्चा चल रही है, 1-2 दिन में उसके बारे में फैसला आ जाएगा.
संजय निरुपम ने क्या आपकी पार्टी से कोई संपर्क किया है?
नहीं, हमारी पार्टी छोटी तरह से काम करने वाली पार्टी है. संजय निरुपम जी एक बड़ा नेता है. धन्यवाद.